टक्के भेटतच आणि 99% शेवटी प्रयत्न असतात आपले आणि 1% कुठं नशीब असतं. प्रयत्न हे खूप गरजेचे आहेत.
व्हिडिओ करण्याचा काय उद्देश होता की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना वाटेल की फक्त मुंबई पोलीस झालेला हा मुलगा आहे, मग आपण हा व्हिडिओ का करत आहे? जवळजवळ 15-15, 20-20 हजार मुंबई पोलीस किंवा इव्हन महाराष्ट्र पोलीस होतात, पण खरंच तुषारची केस खरंच पूर्ण वेगळी आहे. हा
अगदी मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेसच मी असं पाहायचो डोळ्यासमोर लाल दिव्याची गाडी किंवा वगैरे वर्दीवाले यांचा एक वेगळाच असा रुबाब असतो त्यांचा, की बघून वाटायचं कधीतरी आपण झालो पाहिजे काय तर आपल्याला आदराने कोणतरी बोललं पाहिजे.
रुबाब.
खूपच आनंद झाला मला, कारण ज्या दिवशी रिझल्ट लागला त्याच्या अगोदरची काही मिनटं आणि ज्या वेळेस लिस्टला नाव आलं त्याच्या अगोदरची नंतरची काही मिनटं ह्यात खूपच बदल झाला. ज्यावेळेस मला तुषार म्हणून हाक मारत होते ते एका नावानंतर तुषार साहेब म्हणून मी झालो आणि त्याच्या अगोदरचं जीवन आणि नंतर जीवनात खूपच मोठा फरक आहे. फरक आमची मम्मी नागणी वस्ती बालवाडी अंगणवाडी आहे तिथं आम्ही सेविका म्हणून रुजू झाल्या.
अंगणवाडी सेविका म्हणून.
रुजू झाल्या. तिथून मग मला आठवतं पहिली, दुसरी, तिसरी, चौथी इथपर्यंतच मला आठवतं. मग त्याच्यानंतर चौथीची परीक्षा झाली आणि तिथं माझी आई पण मरण पावली.
हो.
आणि
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत. मित्रांनो, विशीत आपण आपल्या प्रत्येकानं आपल्या विशीच्या वयात, आपल्या तरुण वयात बघितलेलं एक स्वप्न म्हणजे वर्दी. जवळजवळ असं स्वप्न प्रत्येक युवकाला पडलेलं असतं 18 ते 20च्या ह्या वयामध्ये. तर आमचाच एक सिद्धेवाडीचा एक मित्र तुषार अनंतकर मागच्या महिन्यात मुंबई पोलीस म्हणून त्याची मुंबई पोलीसमध्ये भरती झाली. आपण त्याच्या पूर्ण त्याचा जीवन प्रवास असेल किंवा त्यानं केलेली प्रॅक्टिस असेल, आता सध्याची त्याची काय म्हणजे त्याच्या मनाची सध्याची काय अवस्था आहे भरती झाल्यानंतर, हे सुद्धा आपण ह्या आपल्या येणाऱ्या 5 ते 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण मांडणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि एक महत्त्वाची आठवण, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक अशी प्रेरणा मिळणार आहे. ही प्रेरणा म्हणजे तुम्हाला कुठली पुस्तकं वाचून किंवा कुठली माणसं बघून सुद्धा मिळणार नाही, अशी प्रेरणा ही तुषारकडून तुम्हाला मिळणार आहे. तर चला तर आपण आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुषार, तुझं खूप खूप स्वागत आमच्या युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये. खरं तर इतक्या दिवस झालं मी तुला बघतोय, आता आपण दोघं शेजारच्या गावचीच आहे. आता सध्या कसं वाटतंय भरती झाल्यानंतर तुला?
भरती झाल्यानंतर खूपच आनंद झाला मला, कारण ज्या दिवशी रिझल्ट लागला त्याच्या अगोदरची काही मिनटं आणि ज्या वेळेस लिस्टला नाव आलं त्याच्या अगोदरची नंतरची काही मिनटं ह्यात खूपच बदल झाला.
ज्यावेळेस मला तुषार म्हणून हाक मारत होते ते एका नावानंतर तुषार साहेब म्हणून मी झालो. आणि त्याच्या अगोदरचं जीवन आणि नंतर जीवनात खूपच मोठा फरक आहे, फरक जाणवला मला आणि खूपच मोठा फरक आहे.
फरक पडला. आता कधी झालेली तुझी भरती, म्हणजे सुरुवात?
भरती ही होती ते 2022-23ची पोलीस भरती निघालेली आणि आमचा फॉर्म होता मुंबईला. मुंबईला जास्त संख्याबळ लागत असल्यामुळे मुंबईला ग्राउंड, लेखी वगैरे यांचं नियोजन करण्यासाठी ती भरती जरा थोडी लांबत जाते. त्याच्यामुळं गेल्या वर्षी, कारण हा पूर्ण पिरियड होण्यासाठी 1-2 वर्ष तरी तेवढा काळ आपल्याला सोडून द्यावा लागतो, जाते.
1-2 वर्ष जाते.
फॉर्म भरून घेणे, त्याच्यानंतर ग्राउंड, त्याच्यानंतर लेखी, त्याच्यानंतर लिस्ट लागणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन.
म्हणजे आता आम्हाला आमच्या तरुण मित्रांना सांग की कसं कसं स्वरूप आहे, म्हणजे लेखी असेल, तुझं ग्राउंड असेल, ते मार्कांचं कसं कसं स्वरूप आहे काय
पहिल्यांदा आपण ज्यावेळेस जागा निघतात आपल्या महाराष्ट्र पोलीसतर्फे, त्यानंतर आपल्याला पहिल्यांदा फॉर्म भरायचा असतो.
पोलीसचे?
ज्या त्या जिल्ह्यानुसार, आपले 36 जिल्हा आहेत, ज्या त्या जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या ट्रेड आहेत त्याच्यानुसार आपल्याला जागा निघत राहतात. मुंबई असेल, पुणे, नाशिक वगैरे अशा ठिकठिकाणी जागा निघतात, आपण फॉर्म भरायचा. त्याच्यानंतर आपली ग्राउंड परीक्षा, सुरुवातीला ग्राउंड होतं आपलं, 50 मार्काची परीक्षा असते.
सुरुवातीला ग्राउंड होते. बरं, ती किती मार्काची? 50.
ज्या त्या ट्रेडनुसार वेगळं असते, चालकचं वेगळं, SRPFचं वेगळं, जिल्हा पोलीस वेगळं आणि कारागृह वेगळं.
हां. म्हणजे
बँड्समन एक पद आहे, त्याचे काही जास्त एवढे पदे नसतात, पण तो पण ह्याच प्रकारमध्ये मोडला जातो.
लेखी किती मार्काची राहते पोलीस भरतीला?
लेखी 100 मार्काची राहते.
100 मार्काची. लेखीनंतर दुसरी कोणती का फायनल असते?
पहिल्यांदा ग्राउंड होतो सगळ्यांचं. ग्राउंड 50 पैकी आपल्याला वेगवेगळे इव्हेंट असतात, 1600 मीटर, गोळाफेक, 100 मीटर, हे 3 इव्हेंट असतात. ह्यांची आपण आपली ज्यावेळेस ग्राउंडची फिजिकल टेस्ट होती त्यावेळेस मेरिट लागतं. त्या मेरिटमध्ये जर तुम्ही बसाल तरच तुम्ही लेखी परीक्षेला जाता.
हो हो.
मग नंतर लेखी परीक्षा होते 100 गुणाची आणि ग्राउंडची आणि लेखीची मार्क टोटल केली जाते आणि एक फायनल मेरिट लावलं जातं त्यानुसार.
ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याचा काय उद्देश होता की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना वाटेल की फक्त मुंबई पोलीस झालेला हा मुलगा आहे, मग आपण हा व्हिडिओ का करत आहे? जवळजवळ 15-15, 20-20 हजार मुंबई पोलीस किंवा इव्हन महाराष्ट्र पोलीस होतात, पण खरंच तुषारची केस खरंच पूर्ण वेगळी आहे. हा मुलगा, ह्या मुलाला आई वडील सध्या नाहीत, हा मुलगा मामांच्या घरी राहतो. तुषार, त्याबद्दल मग आम्हाला थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
मी अगदी लहान वयात होतो, मला त्यावेळेस एवढं काय आठवत नाही. मी माझं खुद्द गाव माझं मोहोळ.
मोहोळ.
मग त्यावेळेस लहानपणी मी गावाकडेच होतो मोहोळला. मला एवढं लहानपण असल्यामुळे मला काय आठवत नाही. एक धक्कादायक गोष्ट म्हणजे मी अजूनही माझ्या वडिलाचा फोटो पाहिलेला नाही. म्हणजे एवढं मी लहान होतो की मला वडील आठवत नाहीत किंवा वगैरे ते कसे दिसत होते किंवा मी त्यांना हाक मारली तर असं मला काहीच आठवत नाही.
बर.
अगदी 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 लहान वयात माझे वडील मरण पावले.
वडिलांचं छत्र हरपलं.
तिथून मम्मी होती एकटीच आणि मग तिकडून आमच्या मामानं किंवा आजीनं,
मामा, काय नाव मामा?
मामाचं गणेश गोडसे.
सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी. मग त्यांनी असा निर्णय घेतला की तिकडे ठोईच नाही. मग आम्ही, मी आणि मम्मी आमचे गावाला आलो, आम्ही सिद्धेवाडीला मामाकडे आलो राहायला. तिथून मग आमची मम्मी नागणी वस्ती, बालवाडी, अंगणवाडी आहे, तिथं आम्ही सेविका म्हणून रुजू झाल्या.
अंगणवाडी सेविका म्हणून.
रुजू झाल्या. तिथून मग मला आठवतं, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी इथपर्यंतच मला आठवतं. मग त्याच्यानंतर चौथीची परीक्षा झाली आणि तिथं माझी आई पण मरण पावली.
हो.
आणि तिथून मग मी तिथून इथंच होतो. तिथून मग इथून संघर्ष चालू झाला माझा.
चौथीला सिद्धेवाडी शाळेतच होता?
चौथी लहानपणी अगदी अंगणवाडीपासून मी सिद्धेवाडी शाळेतच आहे.
आणि हायस्कूल?
हायस्कूलला आपल्या शाळेवर गेलो, सिद्धेवाडी, जवाहरलाल नेहरू हायस्कूल सिद्धेवाडीला. तिथून ते 10वीपर्यंत शिक्षण तिथंच झालं माझं.
खरं तर पोलीस भरती करायची किंवा एकंदरीत वर्दीची आवड, बाबा आपण वर्दी घालून एक एक छान समाजात एक सन्मानाचं स्थान मिळवावं, असं तुला कोणत्या वयात वाटलं?
अगदी मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेसच मी असं पाहायचो डोळ्यासमोर लाल दिव्याची गाडी किंवा वगैरे वर्दीवाले यांचा एक वेगळाच असा रुबाब असतो त्यांचा, की बघून वाटायचं कधीतरी आपण झालो पाहिजे काय तर, आपल्याला आदराने कोणतरी बोललं पाहिजे.
रुबाब.
कारण तुम्ही कितीही पैसा कमवा, एखादा IT विभागात इंजिनियर आहे, त्याला लाख 1.5 लाख रुपये पगार आहे, तो गावात येऊ द्या, बसू द्या, जास्त एवढं त्याचं वजन नसतं. पण ज्यावेळेस एखादा मुलगा पोलीस होतो त्यावेळेस या साहेब कसं चाललंय काय, साहेब साहेब म्हटल्याशिवाय तो बोलत नाही. कारण एक पोलिसांची एक वेगळीच वेगळीच एक इमेज आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
मान इमेज
आणि एक लोकांसाठी काहीतरी करण्याचं किंवा त्यांना बाबा संकटात आहेत ते, त्यांना एक आधार म्हणून पोलीस त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यासाठी वाटलं की लहानपणापासून की अंगावर ही वर्दी पाहिजे पोलिसाची.
पाहिजे वर्दी. आता पोलीस भरती तू झाला आहेस, पण एक पोलिसांचा, आता पोलीस अधिकाऱ्यांचं कुठल्या म्हणजे तुला असं त्यांचा प्रभाव तुझ्या मनावर आहे का, किंवा त्यांना बघून आपल्याला आणखी जास्त प्रेरणा मिळते, असे कोणत्या अधिकाऱ्यांचं मी तू नाव सांगू शकतो का?
आहेत, असे भरपूर आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांनी उत्तम प्रकारे काम केलेलं आहे, जे IPS अधिकारी आहेत. आता आपल्या 26/11च्या हल्ल्यात झालेले अशोक कमटे आपल्याला सर्वांना माहीतच आहेत.
सोलापूरलाच होते आपले ते.
त्यांचा आपले सर्वांना माहीत आहे विश्वास नांगरे पाटील, त्यांचा सुद्धा डोळ्यासमोर इतिहास आहे आपल्या.
कारण त्यांनी सुद्धा किती खडतर प्रवासातून एवढं मोठं त्यांनी स्वप्न साकार केलं. सगळे आपल्याला महाराष्ट्राला माहीत आहे, ते सगळ्यांचेच आपले प्रेरणास्रोत आहेत.
आता मगाशी बोलताना तू सांगितलं की तुझ्या मामांच्या घरीच तू राहतो. खरं तर मला सुद्धा माहिती आहे की मामांसुद्धा म्हणजे जेमतेम परिस्थिती आहे.
हो.
कसा उदरनिर्वाह थोडक्यात कसा चालला, म्हणजे तुझा शाळेची फी असेल, शिक्षणासाठी लागणार?
मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस मी पहिल्यापासूनच नंबरात राहिलेला मुलगा आहे. माझं जे बॅकग्राऊंड होतं अभ्यासाचं, अगदी लहानपणापासून मी हुशार होतो. माझा 8वीमध्ये पहिला नंबर आलेला आहे, 9वीमध्ये माझा दुसरा नंबर आलेला आहे आणि 10वीत सुद्धा अक्षरशः माझा तिसरा नंबर आले, दुसरा नंबर आलेला आहे 10वीत. त्याच्यामुळे हुशार असल्यामुळे पुढील शिक्षणासाठी मी दामाजी कॉलेजला ॲडमिशन घेतलं सायन्सनं. त्यावेळेस 12वीपर्यंत घेतलं. त्यावेळेस म्हणजे होती परिस्थिती घरची, घरच्यांनी मदत केली.
हो.
सायन्स झालं, तिथून पुढं शिक्षणासाठी इंजिनिअरिंग वगैरे ही म्हणा परिस्थिती आपल्या सर्वांना माहीतच आहे की किती फी लागतात वगैरे. तिथून आपल्याला वाटलं की होणार नाही आपल्याकडून किंवा घरच्यांकडून, किंवा 1-2 वर्ष जायचं, फी भरायची नाही, फी भरली पुढील शिक्षणासाठी आपल्याला होतं. त्यासाठी मी तिथून निर्णय आपला बदलला, भरती आपल्याला व्हायचं एक प्रेरणास्रोत मिळत राहिली. आणि त्याच्यानंतर जसं जसं आपल्याला पैसे लागतात त्याच्यानंतर मी आपलं कष्ट करायला चालू केलं हळूहळू.
आता कष्टाचाच विषय निघालाय म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या स्वतःच्याच लग्नात सिद्धेवाडीतच येथीलच मंडप कॉन्ट्रॅक्टर आहेत. जवळजवळ त्या लग्नाचा मंडप रवण्यासाठी सुद्धा तुषार आलेला होता. तुषारची त्यावेळीची मी परिस्थिती बघितली होती. मुलाखत घेण्याचा हाच एक उद्देश आहे की केलेलं कष्ट आणि आता त्याला मिळालेली प्रेरणा, म्हणजे त्याला मिळालेलं यश हे तुमच्या सर्व मित्रांपर्यंत मला पोहोचवायचं होतं. तर तुषार, आता एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो की आता तुम्ही भरती झालेला आहात, म्हणजे जवळजवळ मेडिकलला सुद्धा बऱ्यापैकी वेळ लागलेला होता तुम्हाला. आता कुठं मिळणार आहे पोस्टिंग वगैरे, आता तशी कळले का मुंबईमध्ये?
आता सध्या मी 8 ऑक्टोबर 2025 रोजी मला त्यांनी नियुक्तीसाठी बोलवलं मुंबईला. आणि आता मी सध्या कलिना मुंबई सांताक्रूज इथे आहे. त्यांनी आम्हाला तिथं अगोदर हजर करून घेतलेलं आहे. आता एका महिन्यानंतर आम्हाला ट्रेनिंगला पाठवणार आहेत नानवीजला, दौंडला चालकच्या ट्रेनिंगसाठी. तोच तर आम्हाला त्यांनी तिथं हजर करून घेतलेला आहे. मी अगोदर सांगितले की भरती एक अशी लांब प्रोसेस असते, त्याच्यात खूप मुले असतात, प्रोसेसला वेळ लागतो. तसा रिझल्ट लागला 6 ऑगस्ट रोजी. मग डॉक्युमेंट चेकिंग व्हेरिफिकेशन, आपलं पोलीस स्टेशन व्हेरिफिकेशन असते, त्यानंतर त्याला त्याला वेळ लागतो. त्यासाठी 8 ऑक्टोबर रोजी मला नियुक्तीसाठी त्यांनी बोलवलं.
खरं तर तुषार, असे बरेचसे तरुण आहेत, म्हणजे जवळजवळ 20च्या टप्प्यात आल्यावर किंवा 12वी नंतर सुद्धा त्यांना करिअरचा भरपूर असं त्यांना मार्ग सापडत नाहीत. म्हणजे बघायला गेलं तर ते अक्षरशः भरकटतात बऱ्यापैकी. म्हणजे कोण दुसऱ्या बाजूला म्हणजे आता बघतच असाल, डिस्ट्रॅक्शन सुद्धा भरपूर आलेले आहेत.
हो हो, खूप आहे.
मग तुम्ही आजच्या तरुणांना, तुमच्या वयाच्या तरुणांना काय सल्ला देऊ शकाल की तुमच्या बाबतीत म्हणजे तुम्ही असं घडला की तुमच्याकडून प्रेरणा घ्यावी अशी ते चार शब्द तुम्ही तरुणांना काय सांगू शकाल?
मी एवढंच सांगू शकतो की जोपर्यंत तुम्ही काही बनत नाही तोपर्यंत ह्या जगात तुम्हाला काहीच किंमत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
तुम्ही सर्वसाधारणमध्ये गणला जाता.
बरोबर.
ज्या वेळेस तुम्ही भरती होता किंवा कशात तुमची निवड होते की तुमची निवड अशी सहजासहजी होत नाही.
हम्म,
तुम्ही कितीतरी लाखो फॉर्म येतात, त्या लाखो फॉर्ममध्ये तुम्ही तयारी करता, म्हणजे तुम्ही जगापेक्षा वेगळे आहात.
हम्म, बरोबर.
ते करून तुम्ही वर येता.
हम्म,
त्यासाठी ते एक वेगळंच असं असतं सगळ्यांसाठी की त्या सगळ्यांपेक्षा वेगळं तुम्ही केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
त्यानंतर तुम्हाला जग ओळखणार आहे की जो सक्सेसफुल झाला आहे त्यांची नावं मोजकीच आहेत, नाही तर बाकींच्यात तुम्ही गणला जाता.
हम्म, हो हो.
आणि ह्या आत्ताच्या जगात जर तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या व्यसनाच्या आधारे गेलेली मुलं आहेत.
हम्म, हम्म,
इकडं ती आता मज्जा वाटते, पण ज्या वेळेस नंतर नंतर आयुष्य जसं पुढं सरकत जातं त्यावेळेस मागचा पश्चाताप करण्यापेक्षा त्यांच्याकडे काहीच मार्ग उरत नाही.
हम्म, हम्म,
आणि हे जग तर तुम्हाला माहीत आहे, खूपच बेकार परिस्थिती आहे ज्यांची की परत जग परत वाटते की त्या वेळेत केलं असतं तर बरं झालं असतं.
हम्म, बरं झालं असतं. वेळ निघून गेल्यावर काय म्हणजे कळत.
प्रत्येक प्रत्येक गोष्ट योग्य वेळेत व्हायला पाहिजे आणि कष्ट केल्यानंतर यश हे 100% भेटतं.
खरं तर तुषार, आता सध्या अकॅडमी पण भरपूर झालेली आहे. मग भरतीसाठी मग तुम्ही अकॅडमीचा आधार घेतला की स्वतः स्वतः व्यायाम केला, स्वतः तयारी केली, त्याविषयीच आम्हाला सांगा.
हो. नाही, मी अकॅडमी कोणतीही लावलेली नाही.
हम्म. हो, बरं.
कारण तुम्हाला तर सगळ्यांना माहीत आहे परिस्थिती कशी होती, त्याच्यामुळे मी काय अकॅडमी लावली नाही.
हो, फीवर. हां. हम्म, हम्म,
पण एक ह्या आपल्या आसपासच्या गावात सिद्धेवाडीचा एक अशी एक वेगळी ओळख होती की या सिद्धेवाडी गावातून खूप जण भरती झालेले आहेत, अशी एक ओळख होती.
हम्म. हो
आणि आमच्या सिद्धेवाडी गावात एक सोमलिंग मंदिर आहे.
हो, पाठीमाग. हां.
त्या सोमलिंग मंदिरात ही सर्व आसपासची मुलं गावा यायची प्रॅक्टिससाठी.
हम्म, हम्म, हम्म,
आणि नदीच आपल्याला माहित आहे, आपल्या सध्या आपण बसलोय हे सोमलिंग मंदिर आहे आणि शेजारीच आपल्याला माहित आहे मान नदी आहे इथं.
हम्म. खूप पाठीमाग.
आणि सिद्धेवाडी गावची एक ओळख होती की खूप जण आपल्या गावातून भरती झालेले आहेत.
हम्म, हम्म,
मग हे आसपासची 2-4 गावाची मुलं ही सगळी इथे एकत्र यायची किंवा आम्ही यायचो एकत्र इथं.
हम्म, हम्म.
आणि मान नदीत आपल्या नदीला कधी पाणी असतं कधी पाणी नसतं, आणि आम्ही वाळूत प्रॅक्टिस करायचो.
वाळूत.
वाळूत जायचो 2 किलोमीटर 4 किलोमीटर सकाळ संध्याकाळ.
हम्म,
खूप मुलं गावातली यायची, आम्ही सगळे मिळून प्रॅक्टिस करायचो, डिस्कशन व्हायचं.
हम्म, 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 हम्म,
कोण आमच्या सिनियर असतील ते आम्हाला सांगायचे, त्यांच्या चुका झालेल्या त्यातून आम्ही मार्ग काढत जायचो. ती चुका आमच्याकडून परत होणार नाहीत यासाठी आम्ही प्रयत्न करायचो. आणि हीच एक प्रेरणा म्हणायची सिद्धेवाडी गावची.
आता वाळूत प्रॅक्टिस करत होता तो एक विषय निघाला. वाळूत प्रॅक्टिस करणं आणि रस्त्यावरती प्रॅक्टिस करणं काय फरक वाटतोय का?
खूपच फरक आहे. ज्या वेळेस तुम्ही रोडवर किंवा ग्राउंडवर तुम्ही प्रॅक्टिस करता, तुमचा पाय हा लेवलने पडतो.
हो.
ज्यावेळेस तुम्ही वाळूत प्रॅक्टिस करता, तुमचा पाय वाळूत मुरतो आणि मुरून परत पाय अजून दुसऱ्या वाळूत टाकणं, वाळूत चालणं आणि रस्त्यावर चालणं ह्यात खूपच मोठा फरक आहे.
हो.
ज्यावेळेस दम लागणं की बाबा आपण थांबल्यानंतर आपण बाबा आता मरतोय की काय, इथपर्यंत दम लागणं हे फक्त वाळूतच शक्य आहे. आणि त्या वाळूत प्रॅक्टिस केल्यामुळे मी काय ज्यांनी ज्यांनी प्रॅक्टिस केली ह्या वाळूत ते कुठंच ह्या फिजिकलला कुठंच कमी पडत नाही.
पडले नाहीत.
ही ओळखच अशी मंदिराची आणि आपल्या मान नदीची. यश आणि हे 100% भेटतच आणि 99% शेवटी प्रयत्न असतात आपले आणि 1% कुठेतरी नशीब असतं. प्रयत्न हे खूप गरजेचे आहेत.
खरं तर आता नशिबाचाच भाग निघाला म्हणून मी विचारतो की बऱ्याचशा तरुणांमध्ये सुद्धा असं पण असतं की बाबा तुषार भरती झाला किंवा दुसरं कोण आदर भरती झालं की बाबा त्याचं एक नशीब होतं म्हणून तो झाला. ह्यावरती विश्वास आहे का किंवा ह्यावरती तुम्ही तरुणांना काय काय सुचू शकता?
नशीब हे मगाशीच म्हणले मी, 1% नशीब असतं, पण 99% आपले प्रयत्न असतात. होतात काही चुका, कारण पुढे काय घडणार आहे कोणालाच काही माहित नसतं. गेल्या वेळेस आम्ही ग्राउंड दिलं त्यावेळेस पाऊस पडायचा. ज्यावेळेस काय काय मुलांनी ग्राउंड दिलं नाही त्यावेळेस पाऊस पडला नाही. आणि नशीबच म्हणायचं ना, ज्यावेळेस पाऊस पडला त्यावेळेस त्यांचं थोडे एक दोन मार्क इकडे तिकडे झाले. ज्या दिवशी ज्या मुलांना पाऊस नव्हता त्यांचे जर मार्क वाढले आणि तेच मुलं परत एक दोन एक दोन मार्कांनी गेले, किंवा एक कुठला तर एखादा सपा खूप प्रश्न असतो आपल्याला, आपला काही गडबडीत होतो किंवा एखादा कुठला प्रश्न आपल्याला येत नाही, आपण अंदाजे मारला. काही मुलांचा अंदाजे बसतो, काही मुलांचा अंदाजे उत्तर चुकतं आणि तेच नशीब म्हणायचं, ती पोरग भरती होतं का एक मार्क एक दोन मुलांनी मागे राहतात.
तर मित्रांनो, हे होते तुषार अनंतकर. खरं तर हा यांचा प्रवास टोटल होता की आतापर्यंत जर भरती झाल्या त्याच्या पाठीमागचं पण त्यांनी थोडाफार प्रकाश टाकला की हा व्हिडिओ करण्याचा आपला एकमेवच उद्देश हा आहे की आजकालच्या भरकटणाऱ्या पिढीला, आजकालच्या डिस्ट्रॅक्ट होणाऱ्या पिढीला आपण कुठेतरी आपल्या ह्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रेरणा देऊ शकतो का तुषार अनंतकर यांच्या माध्यमातून, हा एक आपला छोटासा प्रयत्न होता. खरं तर तुषार, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आता पुढे पुढच्या महिन्यात जाणार पण आहे जॉईनिंग करायला. तर मित्रांनो, थांबूया ह्या व्हिडिओमध्ये. आतापर्यंत व्हिडिओ जर का पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि सगळ्यात महत्त्वाची आठवण, आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.